नमस्ते प्रेक्षकांनो, राशीच्या माध्यमातून मी शिल्पा देशमुख परत आपल्या भेटीस आली आहे घेऊन एक नवीन कविता, मानसिक अपंगत्व. आज ज्योतिबा फुले, क्रांतीसूर्य ज्योतिबा, महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आहे आणि त्यानिमित्त वैष्णव कांबळे, जे गाडगेबाबा प्रतिष्ठानचे अध्यक्ष संचालक होते, 2 वर्षापूर्वी ते वारले. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त जो कार्यक्रम घेतला तिथेच माझी गाडगेबाबा प्रतिष्ठानातील एक सदस्य म्हसदे मॅडम यांची ओळख झाली आणि बोलता बोलता कळलं की त्या पण सुंदर कविता लिहितात आणि त्यांनीच मला एक कविता पाठवली जिचं नाव आहे मानसिक अपंगत्व. कमजोर मनाला म्हणतात मानसिक अपंगत्व, मन अपंग तेथे असते. दुसऱ्यांना त्रास देणारी वृत्ती जिथे असते, बुरसटलेले किडलेले विचार जिथे असते, दुसऱ्यांचे अश्रू पाहून ज्यांना आनंद होतो, दुसऱ्यांच्या रस्त्यात काटे जो टाकतो, परपीडा देण्याने ज्यांना आनंद होतो, ज्यांच्या हृदयात फक्त मत्सर द्वेष राहतात, प्रेमापासून ते कोसो दूर राहतात, अशा विक्षिप्त वृत्तीला मानसिक अपंगत्व म्हणतात. शरीराने अपंग असलेली व्यक्ती आपल्याला समाजात दिसते आणि आपल्याला समजून येते. मात्र मानसिक अपंगत्व हा पण एक रोग आहे किंवा एक जडलेली व्याधी आहे आणि त्याचे काय कारणं आहेत किंवा कशामुळे ते ओळखता येतात याच्यावर आधारित ही कविता राशीच्या माध्यमातून मस्ते मॅडमनी पाठवलेली आपण ऐकलीत. Rashi चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा आणि अशा नवनवीन कविता या माध्यमातून जरूर ऐका.